पंढरपूरचे तहसीलदार लंगोटेंची मती हुकली. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली. पंढरपूर येथील एका वयोवृद्ध शेतकऱ्याला जमिनाचा ताबा देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने देऊन सुद्धा त्या आदेशाला केराची टोपली दाखविणाऱ्या तहसीलदारांवर सोलापूरचे जिल्हाधिकारी व मुंबई उच्च न्यायालय हे काय कारवाई करणार याकडे पंढरपूर तालुक्याचे लक्ष लागले आहे. केवळ अर्थपूर्ण संबंधातून पंढरपूर येथील तहसीलदार सचिन लंगोटे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा साकल्याने विचार न करता 79 वर्षीय वृद्धावर अन्याय करून महसूल मंत्री व मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे सचिन लंगोटे यांची मती हुकली आहे काय, किंवा त्यांना कायद्याचे ज्ञान नाही काय, की फक्त ते अर्थपूर्ण संबंध जोपासतात, अशी पंढरपूर तालुक्यातील सामान्य जनतेतून चर्चा होत असून सचिन लंगोटे यांच्या मत्ता व देयकांची चौकशी करून त्यांना पदमुक्त करण्याची मागणी केली जात आहे असे समजते. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी तहसीलदार सचिन लंगोटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या विषयावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे कोठेतरी पाणी मुरत असल्याची खमंग चर्चा होताना दिसत आहे.
माननीय विद्यमान हायकोर्ट साहेब यांनी दिलेली ऑर्डर विद्वान तहसीलदार पंढरपूरचे सचिन लंगोटे यांनी त्या ऑर्डरला केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध मला तुम्ही न्याय दिला तर बरं, नाही तर मी महसूल मंत्र्याच्या भवन पुढं उपोषणाला बसणार आहे. वय सध्या 78 आहे आणि ह्याच्या अगोदर मी 13 सालापासून आज सांगायत झगडतोय, पण मला कब्जा मिळाला नाही. ह्याच्या अगोदर 4 तहसीलदारनी मला कब्जा दिलेला नाही. बर्गे साहेब, सुशील बेलेकर, वैशाली वाघमारे आणि सचिन लंगोटे यांनी मला कब्जा दिला नाही आतापर्यंत. 7 वेळा कब्जा ज्याने तो नोटिसा काढल्या, पण मला अद्याप कब्जा दिला नाही. आणि ह्या सचिन लंगोटेनं हायकोर्टानं ऑर्डर केली असताना 6 महिन्याच्या आत कब्जा द्या म्हणून सांगितलं असताना त्या ऑर्डरीला केराची टोपली दाखवलेलं. इतका हा विद्वान तहसीलदार आहे, तर याला पदमुक्त करावं आणि मला न्याय द्यावा, नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. मी विलास शिवदास गायकवाड, राहणार चळे, तालुका पंढरपूर, सध्या गादेगावला मी राहतो. माझ्या बहिणीनं 6399 दावा माझ्यावर केला होता. त्याचा निकाल 9 साली लागला. त्याच्यात माझ्या आईला 4 हिस्से, मला 4 हिस्से आणि बहिणीला एकच हिस्सा मिळाला. नंतर आईनं दरखास्त दाखल केली. दरखास्तचा निकाल लागला. त्यावेळा तिनं आमच्या दोघात वाटप म्हणून 27, 35, 36, 161 या 4 गटाचं वाटप करून मागितलं. त्यावेळेला पहिल्या भूमी अधीक्षक साहेबांनी त्याचा वाटप तक्ता तयार केला आणि खाली पाठवला तहसीलदारकडे. त्याच्यावर 7 वेळा कब्जा आलं, पण तहसीलदार लोकांनी कब्जा आम्हाला दिलं नाहीत.
म्हणून पुन्हा हे आठव्या वेळेला पुन्हा आम्ही प्रयत्न केला. आमचा निकाल तहसीलदारला लागला, अपर आयुक्ताकडे लागला, पुन्हा प्रधान सचिव मंत्रालयाकडे लागला, महसूल मंत्र्याकडे लागला, हायकोर्टाकडे लागला. आणि हायकोर्टानं तहसीलदारला ऑर्डर केली, 6 महिन्याच्या आत त्या लोकांना कब्जा द्या असं त्यांना लेटर दिलं. तिथनं फाईल खाली आली. फाईल खाली आल्यानंतर तहसीलदारनं भूमी अभिलेख साहेबाकडे फाईल पाठवली. तर तिथल्या साहेबांना पहिला अहवाल बरोबर आहे म्हणून तशी फाईल पाठवली. परत ह्यानं हे केलं, परत तहसीलदारनं परत फाईल पाठवली. त्यावेळेला म्हणला, त्यावेळेला बी भूमी अभिलेख साहेब पूजा अवताडे म्हणली, पहिला दिलेला अहवाल पहिल्यांदा ती बरोबर आहे. पुन्हा अजून तहसीलदारनं परत फाईल पाठवली. असं 3 वेळा घडलं. आणि पुन्हा ह्याला पाहिजे तसा रिपोर्ट करून घेतला त्यानं. आणि आमचं जे गट होतं म्हणजे आमच्या वाटपाचं 27, 35, 36, 167, आमची दरखास्त नंबर 513 होती. तर ते आमचं सगळं गट बदललं. त्याने 1924ची दरखास्त घातली आणि त्यात 294 अ, 295 अ, 402 आणि 296 आणि 272 असं गट घातलं. आणि या हुकुमनाम्याप्रमाणे पहिल्या दिलेल्या लोकांची खरेदी खत रद्द केली असताना या लोकांना ह्यानं जमिनी देऊन टाकल्या आणि माझ्या जमिनीतनं हे केलं. माझी आई 28/8/13ला वारलेली आहे. देवई शिवदास गायकवाड माझी आई 28/8/13ला वारली आणि तिचं नाव ह्यानं माझं 7वा 12ला लावलं आणि माझं नाव कमी केलं.
कोणी लावलं?
हा तहसीलदारचं नाव सचिन लंगोटे.
नाव कोणी लावलं तहसीलदार? हा.
सचिन लंगोटेनं माझ्या आईचं नाव लावून, आई मयत होती, 13 वर्ष झाली, तर ते माझं नाव सध्या 7/12 असताना कमी केलं आणि आईचं मयत आईचं नाव लावलं देवई शिवदास गायकवाड. आणि
कशाच्या आदेशावर लावलं?
त्याच्या त्याच्या हुकमान लावलं, कशाच आदेश त्यानं,
म्हणजे मनमानी कारभार करते काय ते?
त्याचा मनमानी कारभार त्यानं केलेला आहे. आणि 3 वेळा त्याला पाहिजे तसा रिपोर्ट करून घेतला. वाटप टाकला त्या पूजा अवताडे बरोबर दिला असताना त्याला फाईल 3 वेळा माघारी पाठवली आणि त्याला पाहिजे तसा करून त्यानं चिरीमिरी खाऊन माझ्या विरोधात निकाल दिला. बरं मला हा 31/12/24ला निकाल दिला.
पैसे खाऊन ते निकाल दिलाय का तुमच्या? किती पैसे खाल्ले ते?
आता ते काही मला माहित नाही, त्याने चिरीमिरी त्या पाचाकडे खाऊन. पण मला एक सांगा की मयत व्यक्तीच्या मागं वारस चढतो का वारसाला मयत व्यक्ती लागते? आई माझी 13 वर्षे मयत झाली असताना माझं नाव कमी केलं, आईचं नाव लावलं, असा माझ्यावर त्यांना अन्याय केलाय. तर मला न्याय मिळावा.
न्याय कोणाकडे मागणार आहे तुम्ही? महसूल मंत्र्याकडे मागणार आहे कोणाकडे?
न्याय आता कोर्टाकडे मागतोय मी.
होय.
मी ह्याच्या मी सचिन लंगोटे आणि पूजा अवताडेवर सध्या कोर्टात फौजदारी दाखल केलेली आहे.
फौजदारी दाखल आहे का त्याच्यावर? त्यात हजर झाले की का ते दोघं?
जबाब दिले ते पोलिसाकडे, त्यांनी अजून हजर झाले नाही. सध्या 528चा दावा मी कोर्टात पोलीस स्टेशनवरून पुन्हा कोर्टात जाऊन तहसीलदारवर फौजदारी दावा दाखल केलेला आहे.
विद्यमान तहसीलदारनं माझी आई वारून 13 वर्ष झाली, तर माझं सातबाराला नाव असताना आईचं नाव लावलं आणि माझं नाव कमी केलं. ह्या प्रकरणात आईनं जी दाखल केली ती दरखास्त, तिला पहिला मामलेदार बर्गे साहेब त्यावेळेला बी आले, कब्जाची नोटीस दोनदा आली तरी त्यांनी माघारी घालवली. त्याच्यानंतर सुशील बेलेकर आला, तो तर म्हणायचा ह्याच्यात स्टे आहे, प्रांतापाशी सुद्धा स्टे आहे म्हणला. कलेक्टरकडे आम्ही गेलो, तिथं स्टे आहे म्हणला. इतकाही विद्वान होता सुशील बेलेकर. आणि नंतर पुन्हा त्याच्यानंतर मॅडम आली, तुमचे वैशाली वाघमारे, तिने हिचं ऑफिसमध्ये कबूल केलं, बाबा म्हणले तुम्हाला कब्जा देऊन टाकते ह्या वेळेला, म्हणून आम्ही गेलो. आणि तिथं गेल्यानंतर चुलकावलं त्या विरोध पार्टीनं की लगेच त्या मॅडमना कामकाज बंद ठेवलं आणि निघून आली. आम्हाला कब्जा दिला नाही त्यावेळेला. आणि नंतर पुन्हा तेव्हापासून आम्ही झटतोय, आमचा निकाल लागलेच. सगळं हायकोर्टानं सुद्धा सांगितलं की 6 महिन्याच्या आत ह्यांना कब्जे द्या, अशी ऑर्डर हायकोर्टाची असताना त्या सुशील बेलकरनं ती ऑर्डर कचऱ्याच्या पेटीत टाकली. इतका हा विद्वान तहसीलदार आहे, असा कुठे तहसीलदार कुठे जगात सुद्धा नसल. तर ह्या विद्वान तहसीलदारची पूर्ण चौकशी व्हावी आणि मला पूर्ण न्याय मिळावा, ही एक माझी विनंती आहे आपणाला. तर ही सगळं प्रकरण तुम्ही सखोल खोल अभ्यास करून माझं मी प्रकरण दाखल केलेलं आहे कोर्टात, त्याची चौकशी होऊन मला न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Jay Shriram News 1512 या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.